नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. सकाळी व्हिडिओ का नाही आला, व्हिडिओ का नाही आला या प्रश्नाला पहिलं उत्तर देते. मी बाहेरगावी गेले होते आणि परत येतांची गाडी सकाळी 6:15 वाजता येणार होती. तर म्हटलं 6:15 वाजता आलं की आमचं घर काय स्टेशनजवळच आहे, 1 मिनिटात, तर आजचा सकाळचा व्हिडिओ मला देता येईल. तर गाडी लेट झाली, त्यामुळे सकाळचा व्हिडिओ देता आला नाही, कारण व्हिडिओची तयारी करायलाच वेळ मिळाला नाही. तर सकाळच्या व्हिडिओच्या बातम्या किंवा माहिती याच व्हिडिओमध्ये इन्क्लूड केली आहे. FIIची 2176 तर DIIची 656 कोटी अशी खरेदीच होती. IIFLचं ऑडिट RBIने सुरू केलं होतं, ते ऑडिट संपलं. IIFLनी काही तजवीजसुद्धा केली आणि असं पुन्हा घडणार नाही याची दक्षता घेऊ असं व्यवस्थापनाने सांगितलं सुद्धा. हिंदुस्तान एरोनॉटिक्सला 156 लाईट कॉम्बॅट हेलिकॉप्टर्ससाठी संरक्षण मंत्रालयाने ऑर्डर द्यायची ठरवली आहे. 40,000 ते 50,000 कोटींची ही ऑर्डर आहे. झोमॅटो पेटीएमचा एंटरटेनमेंट बिझनेस ॲक्वायर करणार आहे अशी एक बातमी किंवा खसखस मार्केटमध्ये पिकली आहे. म्हणजे अफवा आहे की त्यातून खरं काही बाहेर पडतं आहे, पण कंपनीकडून असं सांगण्यात आलं की अजून कुठलंही बाइंडिंग ॲग्रीमेंट किंवा लागू होणारा करार कोणताही झालेला नाही, तर बोलणी चालू आहेत. ऑप्टिकल फायबर केबल्सच्या संदर्भात युरोपियन देशांना हे फायबर केबल्स निर्यात करण्यासाठी HFCLला अँटी डम्पिंग ड्युटी युरोपियन कमिशननी लावलेली नाही, त्यामुळे आज HFCLचा शेअर तेजीत होता. झायडस फार्मेज SEZ Matoda unit यांना USFDAने OAI म्हणजे ऑफिशियल ॲक्शन इनिशिएटेड दिला. 18 मार्च ते 27 मार्च या काळामध्ये USFDAने ही तपासणी केली होती.
स्टेट बँक ऑफ इंडियाने MCLR 10 base point वाढवला. बायोकॉन आंध्र प्रदेशात विशाखापट्टणम येथील API facility unit 6 याला 3 त्रुटी USFDAने दाखवल्या. विंडफॉल टॅक्स कमी करण्यात आला. 5200वरनं 3250 एवढा टॅक्स करण्यात आला आणि डिझेल, पेट्रोल आणि एव्हिएशन टर्बाईन फ्युएल याला 0 म्हणजे अजिबात टॅक्स नाही. विप्रोने हेन्स ब्रँड्स या ॲपरल ब्रँडबरोबरची भागीदारी वाढवली. अडाणी एंटरप्राइजेसच्या प्रमोटर्सनी कंपनीतला हिस्सा 71.93वरनं 73.95% केला. RVNL east coast रेल्वेसाठी लोएस्ट बिडर ठरला आहे. हे प्रोजेक्ट 160 कोटी रुपयांचं आहे. ब्राईटकॉम ग्रुपमधलं ट्रेडिंग सस्पेंड झालं आहे, म्हणजे आता कोणालाही ब्राईटकॉमचे शेअर खरेदी करता येणार नाहीत किंवा विकता येणार नाहीत. बायोकॉन API manufacturing facility जी विशाखापट्टणम इथे, आंध्र प्रदेशात विशाखापट्टणम इथे आहे, त्याची तपासणी USFDAने केली. त्या बाबतीत 3 त्रुटी दाखवण्यात आल्या. Jubilant Pharma PET radio pharmacy network अमेरिकेत 6 नवीन ठिकाणी सुरू करण्यासाठी 50 मिलियन डॉलर्सची गुंतवणूक करणार आहे. 2027-28ला ही फॅसिलिटी सुरू होईल. अमेरिकन डिस्ट्रिक्ट कोर्टाने डॅलस, टेक्सास यांच्या ट्रेड सिक्रेटच्या संदर्भात TCSला 56.15 मिलियन डॉलर्स हे कॉम्पेन्सेटरी डॅमेजेस आणि 112.30 मिलियन डॉलर्स एवढे एक्झाम्पलरी डॅमेजेस एवढे TCSवर लावण्यात आले. म्हणजेच थोडक्यात ही नुकसान भरपाईची कारवाई अमेरिकन कोर्टाने TCSच्या संदर्भात केली.
इक्झिगो याचं आज लिस्टिंग झालं. तो 97 रुपयाला दिला होता. 135 रुपयाला बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर, तर नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 138 रुपयाला लिस्टिंग झालं. 49% प्रीमियमवर लिस्टिंग झालं आणि त्यानंतर हा शेअर 165 रुपये 72 पैशाच्या सर्किटवर गेला. इंट्राडेमध्येही लोकांना याच्यामध्ये चांगला फायदा घेता आला असावा आणि ज्यांना शेअर्स लागले त्यांना चांगले लिस्टिंग गेन झाले. अमेरिकेमध्ये औषधांच्या किमती डबल डिजिटनी कमी झाल्या, म्हणून याचा परिणाम डॉक्टर रेड्डीज आणि अरविंदो फार्मावर होईल असं सांगण्यात आलं. LICची लँड बँक जी आहे ती मॉनिटाईज करण्याच्या विचारात लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन आहे. लार्सन अँड टुब्रोला 1000 ते 2500 कोटींची ऑर्डर बिल्डिंग आणि फॅक्टरी बिझनेससाठी मिळाली. 1 ते 15 जून या कालावधीमध्ये 40% पाऊस कमी पडला आहे. फिचनी ग्रोथचं अनुमान 7 टक्क्यावरनं 7.2% एवढं केलं आहे. महिंद्रा अँड महिंद्रा 2030 पर्यंत 27,000 कोटींची गुंतवणूक करणार आहे आणि 23 लॉन्चेस करण्याची शक्यता आहे. ॲलेम्बिक फार्माच्या कॅप्सूलसाठी USFDAने अंतिम मंजुरी दिली आणि ही मंजुरी 100 मिलीग्रॅमच्या टॅबलेटसाठी सैद्धांतिक मंजुरी देण्यात आली. GMR एअरपोर्टमधला पॅसेंजर ट्राफिक 7 टक्क्यांनी वाढला. हा ट्राफिक 1.08 कोटी झाला, म्हणून आज GMR एअरपोर्टचा शेअरही तेजीत होता. कल्पतरू पॉवरच्या प्रमोटर्सनी कल्पतरू प्रोजेक्टमधले 1000 कोटींचे शेअर विकले, म्हणजेच 5.43% इक्विटी विकली.
सिप्लाच्या जी इथेरिस अशी सिप्लाची सबसिडियरी आहे, म्हणजेच UKमधली सबसिडियरी आहे किंवा सिप्ला EU असं म्हणतो, ती 3 लाख युरोची गुंतवणूक करणार आहे. ज्युबिलंट फार्मोवा याच्या कॅनडा मॅन्युफॅक्चरिंग युनिटला USFDAने 15 त्रुटी दाखवल्या. लोढाच्या वडाळा प्रोजेक्टसाठी 118.1 कोटी स्टॅम्प ड्युटी ड्यू आहे आणि ती तुम्ही भरली पाहिजे असं हायकोर्टाने कळवलं. भारती एअरटेलनी 7,904 कोटी चार्जेस 2012 ते 2015 या कालावधीसाठी स्पेक्ट्रमच्या अगेन्स्ट भरले. मी हे सांगितलंय तुम्हाला की व्होडाफोन ही इंडस टॉवरमधला 21.5% स्टेक 2.3 बिलियन डॉलर्सला विकणार आहे. पिडिलाईटनी तिच्या सबसिडियरीजनी अर्थात इंडस्ट्रियल केमिकल ॲडमिका ही विशिष्ट स्पेसिफिक टेक्नॉलॉजीसाठी तिने करार केला आहे. हुडको 200 मिलियन डॉलर्स हुडकोनी भांडवल उभं केलं आहे. LIC health इन्शुरन्समध्ये प्रवेश करण्याबाबत LICने अजून कुठलीही वार्ता LICतर्फे दिली गेली नाही. इंडिगोची डोमेस्टिक पॅसेंजर 61.6वरनं 60.6 झाले. एअर इंडियाचे 14.2वरनं 13.7% झाले. विस्ताराचे 9.7 कायम राहिले आणि स्पाइस जेटचे सुद्धा कमी झाले, 4.7वरनं 4% झाले. जी सरप्लस पॉवर जनरेट झाली असेल ती पॉवर एन्डॉर्स करून विकण्याचा सल्ला सरकारने दिला आहे. म्हणजे पॉवरची टंचाई होणार नाही असं सरकारने सांगितलं आहे.
तर सकाळचा व्हिडिओ देण्यात आला नव्हता, तुमची पंचायत झाली असेल, कदाचित तुम्ही वाट बघत राहिला असाल, म्हणून त्या व्हिडिओच्याही ज्या काही बातम्या होत्या त्या मी आत्ताच्या व्हिडिओत दिल्या आहेत. नमस्ते.